प्रभाग क्रमांक 20 ब चे अपक्ष उमेदवार राज विजय चौधरी यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मतदार राजाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पवन नाले म्हणाले की, आपल्या प्रभाग क्रमांक 20 ब मधील वनवास संपविण्यासाठी शिटीला मतदान करून राज चौधरी यांना विजयी करा. गंगाराम प्लॉटमध्ये जे नगरसेवक झाले ते फक्त नावापुरते नगरसेवक झाले असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर अपक्ष उमेदवार राज चौधरी म्हणाले की, मी विकासकामे सन्मार्गाला लावण्यासाठी जनतेचा आशीर्वाद घ्यायला निघालो आहे. यावेळी समर्थकांनी शिट्टीचा आवाज विरोधी पक्षापर्यंत पोहोचवला. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
सगळ्यांना नमस्ते. प्रभाग क्रमांक 20 मधील आमचे लहान बंधू राजविजय चौधरी हे अपक्ष उमेदवार उभे आहे. अपक्ष पक्ष म्हणजे अपक्ष उमेदवार उभे आहे. त्यांची निशाणी शिटी व आजपर्यंत प्रभाग 20 मध्ये जो 12-13 वर्षाचा वनवास होता, जे तिथे विकास कामं काही नाही झाले नगरपालिका आजपर्यंत जे जे पण नगरसेवक झाले गंगाराम पंचवीस नगर जे पण नगरसेवक झाले ते फक्त नावापुरते नगरसेवक झाले. तर आम्हा सगळ्या प्रभागातील नागरिकांना एक नम्र विनंती आव्हान आहे की आपण याच्या मागे पण जसे आमचे मोठे बंधू आहे त्यांच्या विषय ठेवून ज्यांनी जे मागच्या टायमाला नगर अध्यक्षांना त्यांनी जे वाड्यात विकासाची गंगा नाव आणली होती, गंगा थोडी म्हणजे नदी तो स्तब्ध झाली की आमची वाड्यातील लोकांना जाहीर आव्हान आहे की आपण वापस त्यांच्या मुलावरती एकदा विश्वास ठेवून ते भरभरून मताने विजयी करावे. त्यांची निशाणी शिटी आणि त्यांचा अनुक्रमांक क्रमांक 1.
नमस्कार, मी चौधरी राज विजय, प्रभाग क्रमांक 20 ब मधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेली असून माझे चिन्ह आहे सिटी व माझ्या सगळ्या प्रभागाच्या लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल आभार मानतो मी त्यांचे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये जे माझ्या वडिलांनी विजय चौधरींनी जे कामं केलेले आहे, नगराध्यक्ष राहिले, त्यांनी जनता दरबार घेतला, तिथे पाण्याची सोय केली. तिथे आजही म्हणजे 15 दिवसानंतर पाणी येते. ज्या वेळेला पप्पा नगरसेवक होते त्यावेळेला दररोज पाणी यायचं, आज तिथे पाण्याचा कुठलाच ठिकाणा नाही. बस तेच आम्ही पुढचं काम हे विजन लक्षात घेऊन पुढचे कामं मार्ग लावण्यासाठी जनतेचा मी आशीर्वाद घ्यायला निघालेलो आहे. जनता मला खूप प्रेम देते, त्याबद्दल धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.